बचाव कार्य करीत असताना उपनिरीक्षक प्रकाश शिंदे शहीद झाले आहेत. त्यांचे पार्थिव दौंडमधील राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पाच येथे आणून पोलीस कर्मचाऱ्यांकडून त्यांना सलामी आणि श्रद्धांजली वाहण्यात आली. सलामीनंतर प्रकाश शिंदे यांचे पार्थिव दौंड तालुक्यातील कौठडी गावात अंतिम संस्कार करण्यासाठी पार्थिव पाठवण्यात आले. अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक परिसरातील लोणी प्रवरा नदीपात्रात बुडालेल्या मुलाचा मृतदेह काढण्यासाठी पाण्यात उतरलेल्या आपत्ती व्यवस्थापनाची बोट बुडाल्याची धक्कादायक घटना समोर आली. यामध्ये पोलीस निरीक्षक प्रकाश शिंदे हे दौंडमधील राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पाच मध्ये भरती झाले होते. त्यांनी बढती स्वीकारून धुळे या ठिकाणी एस डी आर एफ मध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून दाखल झाले होते. दरम्यान बचाव कार्य करीत असताना उपनिरीक्षक प्रकाश शिंदे शहीद झाले. त्यांचे पार्थिव दौंडमधील राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पाच येथे आणून पोलीस कर्मचाऱ्यांकडून त्यांना सलामी आणि श्रद्धांजली वाहण्यात आली. सलामीनंतर प्रकाश शिंदे यांचे पार्थिव दौंड तालुक्यातील कौठडी गावात अंतिम संस्कार करण्यासाठी पाठवण्यात आले. Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.